उन्हाळी मिरची लागवड तर करताय, पण बाजारभावाचं काय? आज 2 मे 2025 या मे महिन्याची सुरुवातच खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिरची लागवडीने ही झालेली आहे आणि याच महिन्याच्या 10 तारखेला आणि 20 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये मिरची लागवड करण्याचं नियोजन हे शेतकरी करून बसलेलं आहे. तसं जर पाहिलं तर एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच मिरची लागवड करण्याचं सत्रही जे सुरू झालेलं होतं, बऱ्याचशा प्रमाणामध्ये एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा मिरची लागवड झालेली आहे. पण एप्रिल महिन्यामध्ये जर 10% मिरची लागवड आमच्या भागामध्ये झाली असेल तर तीच लागवड या मे महिन्यामध्ये जवळपास 40%पासून ते 60%पर्यंत सुद्धा मिरची लागवड ही होत असते. आता जर तुम्ही आमच्या भागामध्ये जवळपास बुलढाण्यापासून ते सिल्लोडपर्यंत जर एरिया बघितला तर तुम्हाला जिकडं पाहू तिकडं मल्चिंगच पाहायला मिळेल. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मिरची लागवड करण्याचं सत्रही सध्या सुरू झालेलं आहे. पण अशामध्येच जेव्हा शेतकऱ्यांना मिरची बाजारभावाबद्दल विचारलं तर त्यावेळेस शेतकऱ्यांमध्ये उदासीनता पाहायला मिळते. त्यांना त्यातली कसलीही आयडिया नसते. ज्यावेळेस त्यांना हा प्रश्न केला जातो की बाजारभावाचं काय, त्यावेळेस शेतकरी म्हणतो ते माझ्या हातामध्ये थोडीच आहे, निसर्गानं साथ दिली, व्यापाऱ्याने भाव दिला आणि माझ्या नशिबात जर असेल तर मला मिळणारच आहे. कष्ट करणं माझ्या हातामध्ये आहे. यावर्षी पाणी आहे, थोडासा पैसा आहे तर लावून बघतोय आणि माझी इच्छासुद्धा आहे म्हणून पण लावतोय, उद्या बघू जे होईल ते. म्हणून आपला शेतकरी वर्ग जो आहे तो हात झटकताना आपल्याला पाहायला मिळतो, पण या संदर्भातला कसलाही अभ्यास तो करत नाही. बघा शेतकरी बांधवांनो, याच आशेपोटी म्हणजे माझ्या नशिबात जे असेल ते होईल याच आशेपोटी आणि मागच्या वर्षी जर बघितले मे महिन्यामध्ये 50 रुपये किलोपासून ते 80 रुपये किलोपर्यंत रेट हे मिळत होते आणि म्हणून नोव्हेंबर महिन्यापासूनच बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हिवाळी मिरची लागवड ही केली होती. त्यातला सुद्धा माझा प्लॉट तुम्ही बघू शकता, 13 नोव्हेंबर 2024ला लागवड झालेला होता आणि आज 2 मे 2025 आहे. माझा प्लॉट तुम्ही माझ्या मागे बघू शकता. माझं बघून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मिरची लागवड ही केलेली होती आणि खूप मोठ्या प्रमाणात तशी मिरची लागवड ही झालेली होती. पण मागच्या वर्षी मेमध्ये जे दर मिळाले 50 रुपये किलोपासून ते 80 रुपये किलोपर्यंत, तर त्याचाच आढावा घेऊन हिवाळ्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी मिरची लागवड केली होती त्यांनाही तेच वाटत होतं की जवळपास दर जे आहे उन्हाळ्यामध्ये मला 50 रुपये जरी भेटला तरी मला मिरची लागवड ही करायला परवडते. मी जास्त अपेक्षा करत नाही, पण 50 रुपये 60 रुपये जरी रेट मिळाले तरी मला त्यातून अपेक्षित उत्पन्न मला घेता येईल म्हणून त्यांनी त्यावेळेस लागवड केली होती. पण आज काय म्हणजे मार्केटची रेट काय आज, तर आज मार्केटचे रेट जर बघितले मित्रांनो तर 20 रुपये किलो ते 25 रुपये किलो आजची रेट आहे. म्हणजे शेतकरी वर्ग जो आपल्या मिरची पिकाला खतांसाठी, औषधांसाठी, मजुरांसाठी जो काही खर्च करतोय तो खर्चसुद्धा या बाजारभावातून त्याला मिळत नाही आहे. म्हणून बरेचसे प्लॉट हे चांगले असूनसुद्धा शेतकऱ्यांना खराब होऊ द्यावे लागले. कारण काय, त्यावर जर खर्च करतोय तर भाव भेटत नाही, भाव जर भेटला नाही तर मी केलेला खर्चसुद्धा निघेल याची गॅरंटी नाही आहे, मग मी त्यावरती खर्च का करावा. आणि आता हिवाळ्यामध्ये तर मिरची लागवड कमी होती आणि आता सध्या ही कंडिशन आहे. मग आता इथून पुढे मिरची लागवड ही वाढणार आहे, मग इथून पुढे या मिरची पिकाला भाव मिळेल का?
हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मग हा जर भाव मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर नाही भाव मिळाला तर? आता सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग फोन करून करून विचारतोय की सर आवर्जून एखादा व्हिडिओ बनवा बाजारभावावरती. कशासाठी? कारण मिरची लागवड करावी की नाही करावी याची बेसिक आयडिया आम्हाला मिळेल. माझी पण इच्छा आहे मिरची लागवड करण्याची, पण बाजारभाव जर बघितले तर माझी अजिबात इच्छा होत नाही मिरची लागवड करण्याची. करू किंवा नको करू हा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे. म्हणून एक व्हिडिओ आवर्जून बनवा, मिरचीचे भाव वाढतील की नाही वाढतील. तर यासाठी मलाही काही अभ्यास करावा लागला, काही तज्ज्ञांचं मत घ्यावं लागलं, जे एक्सपोर्ट इम्पोर्ट करणारे लोक आहेत, म्हणजे आयात निर्यात करणारे जे शेतकरी आहे किंवा जे व्यापारी आहेत त्यांच्याशीसुद्धा मला कन्सल्ट करावं लागलं, त्यांचं पण गायडन्स घ्यावं लागलं आणि त्यानंतर मी आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, करून त्याही शेतकऱ्यांना जशी मी तुमची मदत करतोय तसं तुमच्या माध्यमातून त्याही शेतकऱ्यांची मदत होईल आणि आपला शेतकरी वर्ग पुढे जाईल. मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये म्हणजे 50 रुपये किलोपासून ते 80 रुपये किलोपर्यंत बाजारभाव हे मिरची पिकाला होते आणि यावर्षी तेच बाजारभाव 20-25 रुपयापर्यंत का आले या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर हेच बाजारभाव वाढायच्याऐवजी कमी कमी का झाले किंवा इथून पुढे वाढेल की नाही वाढणार या संदर्भात आपण थोडंसं डीपमध्ये चर्चा करणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ 15-20 मिनिटाचा होणार आहे, पण हे 15 ते 20 मिनटं तुमच्या विचारांना एक दिशा देतील आणि तुमचं परिपूर्ण समाधान होईल याची मी तुम्हाला आश्वासन देतो. म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. तर मागच्या वर्षी उन्हामध्ये मिरचीचे बाजारभाव असण्याचं कारण काय आहे ही गोष्ट मी तुम्हाला थोडीशी समजावून सांगतो. बघा, हिवाळ्यामध्ये जेव्हा मिरची लागवड झाली म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये, तर त्यांचा माल निघायला सुरुवात होतो जवळपास फेब्रुवारी मार्चमध्ये आणि त्यानंतर या पिरियडमध्ये मार्चपासून पुढे मार्केटमध्ये मिरची, हिरवी मिरची ही नसतेच, म्हणून या मिरचीला बाजारभाव हा मिळतोच अशी हमीकारी घेऊन बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मागच्या वर्षीसुद्धा हिवाळी मिरची लागवड ही केली होती. पण झालं काय, जर 100% मिरची लागवड झाली असेल हिवाळ्यामध्ये तर शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पावसाळा हे संपून जाईल आणि त्यानंतर पाऊस येणार नाही, त्याच्यानंतर आपल्याला वातावरण हे फ्रेश मिळेल आणि आपण चांगलं उत्पन्न मिरची पिकाच्या माध्यमातून काढू. पण मागच्या वर्षी असं झालं, पावसाळ्यामध्ये तर पाऊस होताच, पण हिवाळ्यामध्ये सुद्धा पाऊस होता आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला एकदा तरी पाऊस पाहायला मिळाला. आणि त्यामुळे झालं काय की जे फ्रेश वातावरण मिरची पिकासाठी पाहिजे होतं ते दूषित झालं, मिरचीला साजेसं नव्हतं. त्याच्यामुळे रसशोषण करण्याच्या किडींचा प्रादुर्भाव म्हणजे थ्रिप्स, माईट, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, कोळी, मच्छर या सगळ्या काही गोष्टींचा प्रादुर्भाव जो आहे तो या मिरची पिकांवर व्हायला लागला. म्हणजे 100% जर मिरची लागवड झाली असेल तर जानेवारीपर्यंतच तुमच्या जवळपास 70 ते 80% प्लॉट हे खराब होऊन गेले.
फेब्रुवारीपर्यंत तुमचे 80% प्लॉट खराब झाले आणि एप्रिल मेमध्ये 10-20% प्लॉट जे वाचले तर त्याच्या माध्यमातून आवक जी आहे मालाची ती कमी राहिली. आणि तुम्हाला माहिती आहे, आवक जर कमी राहिली तर बाजारभावही वाढतात आणि मागच्या वर्षी तसंच झालं. तर आवक ही कमी राहिली, बाजारभाव वाढले, जवळपास 50 रुपयापासून ते 70 रुपये किलोपर्यंत आणि 80 रुपये किलोपर्यंत सुद्धा आपले बाजारभाव पाहायला मिळाले. मग यावर्षी काय झालं नेमकं? यावर्षी बाजारभाव का वधारले किंवा का कमी झाले? आपल्याला आशा होती की मागच्या वर्षी जर कधी 80 रुपये भाव गेले तर यावर्षी कमीत कमी 50 ते 60 तर भेटायला पाहिजे, म्हणून आपण हिवाळ्यामध्ये मिरची लागवड केली. त्यातला मी एक शेतकरी आहे. मी सुद्धा 13 नोव्हेंबर 2024ला लागवड केलेली होती. आज जवळपास आपण जर बघितलं 2 मे 2025 आहे आणि या प्लॉटमध्ये अजूनसुद्धा रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव जास्त नाही आहे. 7 तोडे तोडे होऊन गेलेले आहेत आणि अजूनसुद्धा 8वा तोडा माझ्या प्लॉटला तुम्हाला पाहायला मिळतोय. अजून माझ्या मागचा प्लॉट बघून घ्या, 7 ते 8 महिन्याचा झालेला आहे. म्हणजे हिवाळ्यामध्ये मिरची लागवड केलेली होती. म्हणजे यावर्षी काय झालं की जे 100% प्लॉट लागवड झालेले होते त्यांना यावर्षी हिवाळ्यामध्ये पाऊस पडलाच नाही किंवा उन्हाळ्यामध्ये, आता बघू राहिलो आपण उन्हाळा किती कडक तापतोय, तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाहायला म्हणजे पाऊस पाहायला मिळत नाही, फ्रेश वातावरण आहे. त्याच्यामुळे जे अटॅक होत होते थ्रिप्स, माईट, मावा, तुडतुडे यांचे अटॅक ऑटोमॅटिकली कमी झाले आणि उत्पन्न बाय डिफॉल्ट वाढलं आणि तेही कमी खर्चामध्ये. मग काय झालं, ज्या ठिकाणी 100% प्लॉट होते त्या ठिकाणी 10-20% प्लॉट खराब झाले, पण 80% जे प्लॉट होते त्यांचा माल मार्केटमध्ये यायला लागला आणि त्याच्यामुळे जे 60 ते 70% भाव मागच्या वर्षी मिळाले, म्हणजे 60 रुपये किलो, 80 रुपये किलो जे मागच्या वर्षी भाव मिळाले त्या यावर्षी फक्त 40 रुपये आणि 50 रुपयाच्या दरम्यान राहिले. माझा प्लॉट, माझं बाहेर जे आहे मिरची विकल्याच गेली नाही. जे आजूबाजूचे व्यापारी होते म्हणजे बाजारहाट करणारे शेतकरी, त्यांनीच माझ्या प्लॉटवर येऊन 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 40 रुपये 50 रुपये किलो जागेवरून मिरची घेऊन गेले. त्याच्यामुळे मला 40 आणि 50च्या कमी भाव तर मिळालेच नाही आहे. म्हणजे 40-50चा भाव हा सफिशियंट आहे, पण जर तुम्ही 25 आणि 30 रुपये भाव जर आपल्या मिरची पिकाला मिळत असेल तर आपण जो काही खतांसाठी औषधांसाठी खर्च करतो किंवा जो काही मजुरीसाठी आपण खर्च करतो तो सुद्धा 25 ते 30 रुपयात रिटर्न मिळत नाही. म्हणजे घरचं खायचं आणि मामाच्या बकऱ्या वळायची अशी कंडिशन होऊन जाते. म्हणजे 1 लाख रुपये खर्च लावायचा आणि 1 लाख रुपयाचंच उत्पन्न काढायचं, मग त्याच्यामध्ये आपला फायदा काय? मग अशामध्ये काय झालं, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मिरची पिकावरती खर्च करणं हा सोडून दिलं आणि आपले प्लॉट तसेच खराब होऊ दिले, कारण भावच नाही आहे. आणि आता सध्या जरी आपण मिरचीचे भाव बघितले तर 25 ते 30 रुपयाच्या वर चाललेच नाही. आज मे महिना सुरू आहे, कडक उन्हाळा आहे, या उन्हाळ्यामध्ये सुद्धा 20-25 रुपयाच्या पुढे भाव चाललेले नाही आहेत. कारण काय, मार्केटमध्ये जी आवक आहे मिरची ती वाढलेली पाहायला मिळाली. त्याच्यानंतर 2 महिने अगोदर मी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्यावेळेस मिरचीचे भाव फक्त 20 आणि 25 रुपये होते. ते वाढेल की नाही वाढेल म्हणून मी एक व्हिडिओ बनवला, तर मी तुम्हाला एक सांगितलं होतं की मिरचीचे बाजारभाव हे 30, 40, 50 रुपयापर्यंत जातील आणि ते गेले सुद्धा. केव्हा, जेव्हा आपला कुंभमेळा सुरू होता त्यावेळेस देशाअंतर्गत जे काही ट्रान्सपोर्टेशन होतं, दळणवळण होतं, ते पूर्णपणे ठप्प झालेलं होतं. कारण पूर्ण भारतामधून पूर्ण गर्दी ही कुंभमेळ्यापर्यंत जात होती आणि जो काही माल बाहेर जायचा होता, बाहेरच्या राज्यांमध्ये जात होता, तो पूर्णपणे स्टॉप झालेला होता. व्यापारी माल घेणं बंद केलं होतं, त्यावेळेससुद्धा बाजारभाव हे कमी झालेले होते. आणि जसाही कुंभमेळा म्हणजे संपला, त्याच्यानंतर बाजारभाव हे कमीत कमी 50 रुपये 60 रुपये काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. काही भागामध्ये तिच्यावर गेलीच नाही, काही भागामध्ये 60 रुपये किलोपर्यंत सुद्धा भाव जे लोकल मार्केटला आपल्याला पाहायला मिळाले. मी स्वतः 50 रुपये किलोने मिरची दिलेली होती. त्याच्यानंतर या भावावर दुसरा दुष्परिणाम जो झाला तो बांगलादेश जे कांड झालं, त्या बांगलादेशामध्ये जी की निर्यात होत होती ती निर्यात बंद झाल्यामुळे सुद्धा या मिरची पिकाला फटका बसला. त्याच्यानंतर आता पाकिस्तानचा आपण बघूयात की पाकिस्तान आता ही सध्या कंडिशन सुरू आहे, आता वर्ल्ड वॉर होतो की काय असं सध्या काही हा म्हणजे कंडिशन बनलेली आहे सध्या, त्याच्यामध्ये सुद्धा बाजारभावाला हा फटका बसलेला आहे. आणि हे जे आपल्या जवळपासचे देश आहेत, बांगलादेश, नेपाळ, भूटान, पाकिस्तान, याच्यामध्ये थोडीफार जी रासायनिक न पिकवून जी मिरची एक्सपोर्ट होत होती ती पूर्णपणे बंद झाली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मग बाहेरच्या देशामध्ये का नाही पाठवली व्यापाऱ्यांनी? अमेरिकासारख्या देशात, रूससारख्या देशात, हे मोठे मोठे देशामध्ये, चायनामध्ये आपली मिरची का नाही गेली? हे बंद झालं जाऊ द्या, पण बाकीचे देश बंद होते का? पण शेतकरी बांधवांनो, त्या ठिकाणी सर्वात मोठा फटका कुठं बसला माहिती आहे का? आपण जे रासायनिकने पिकवलेली मिरची असते याच्यामध्ये जर रेसिड्यूचा अंश त्यांना सापडला तर ती मिरची रिजेक्ट होते. अमेरिकासारखा जो डेव्हलप कंट्री आहे म्हणजे विकसित देश आहे, त्याच्यामध्ये अंगाला जी साबण लावतो ना आपण, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना केमिकल चालत नाही. तर जेवणामध्ये तरी ते केमिकल खातील का, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये जर एक्सपोर्ट करायचं आहे किंवा रशियामध्ये एक्सपोर्ट करायचं आहे किंवा बाहेरच्या देशांमध्ये जर एक्सपोर्ट करायचं आहे तर त्यांना मिरची कोणती लागेल? केमिकल विरहित लागते, केमिकलची चालत नाही. आणि जवळपास आता सध्या 80 ते 90% शेतकरी जो आहे तो रासायनिकने मिरची पिकवतोय. मग ती मिरची अमेरिकेसारख्यामध्ये एक्सपोर्ट होईल का? रशियासारख्या देशामध्ये एक्सपोर्ट होईल का? चायनासारख्या देशामध्ये एक्सपोर्ट होईल का? कारण ज्या ठिकाणी पूर्णपणे रासायनाला बंदी आहे. तर तो सुद्धा एक फटका मिरची पिकाला बसला. आणि जी काही मिरची आता सध्याच्या मार्केटमध्ये आहे तिला भाव कमी मिळतो, जवळपास 20 रुपये ते 25 रुपये, कारण भारतातली मिरची भारतातल्या भारतातच विकणं सुरू आहे, त्याच्यामुळे सुद्धा फटका बसला. हे झाले फटका बसण्याची कारणं. मग आता याला वाढण्याचे काही चान्सेस इथून पुढे मिरचीचे बाजारभाव वाढतील का? आणि अजून एक सर्वात मोठा प्रश्न हाच पडतो, हिवाळ्यामध्ये तर मिरची कमी होती, आता उन्हाळ्यामध्ये मिरची ही 3 पट 4 पट वाढणार आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये मिरची ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. मग आत्ताच जर मार्केटमध्ये थोडीशीच मिरची तरी बाजारभाव कमी आहे, मग जास्त प्रमाण झालं तर उद्या बाजारभाव तर डगमगणारच आहे. हो, 100% डगमगणार आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला साधी सिंपल आहे, अर्थशास्त्राचा नियम आहे, जर मार्केटमध्ये आवक वाढली तर भाव कमी होणार, मार्केटमध्ये आवक कमी झाली तर तुमचा बाजारभाव वाढणार, हे साहजिक आहे. पण पुढे सुद्धा बाजारभाव वाढतील की नाही याची कोणताच तज्ज्ञ अजून सांगू शकत नाही. बाजारभाव वाढतीलही आणि नाही सुद्धा, त्याचं काहीही शाश्वती पुढे कोणीही देत नाही, कोणताच व्यापारी देत नाही. जो एक्सपोर्ट करतो तो पण देत नाही आहे आणि जो लोकल मार्केटला तो सुद्धा देत नाही आहे.
कारण आज बघा, खूप सारे हे कोणालाच आयडिया नाही आहे, म्हणून असे पण काही व्यापारी, अशा काही संस्था मार्केटमध्ये फिरतात आहे आणि गट शेती करायला तुम्हाला प्रवृत्त करतात की तुम्ही गट शेती करा, पूर्णपणे केमिकल विरहित शेती करा. जसं एक शहादा नंदुरबार भागामध्ये आपण जर बघितलं तर एक गौरी व्हरायटी म्हणून लागवड करायला सांगतात. तुम्ही गौरी व्हरायटी लागवड करा, त्याच्यावरती पूर्णपणे रेसिड्यू फ्री औषधी तुम्ही वापरा, चांगलं उत्पन्न काढा, ते उत्पन्न तुमच्याकडनं आम्ही घेण्याची हमीकारी घेतो. आणि मग ते जे रेसिड्यू फ्री आहे त्याच्यामध्ये जर रेसिड्यू फ्री केमिकलचा अंश सापडला, मग ते आम्ही इतर देशांमध्ये एक्सपोर्ट करू. त्यानंतर तुम्हाला जर मार्केटमध्ये 4 आणि 5 हजार रुपये भाव, म्हणजे 40 आणि 50 हजार रुपये भाव जर मिळत असेल तर आम्ही तुम्हाला 50 ते 60 रुपये देऊ. पण केव्हा? केमिकल विरहित असेल तर आणि तरच. मग आता किती टक्के शेतकरी हा केमिकल विरहित करतो? जे 5-10% शेतकरी केमिकल विरहित शेती करतात त्यांना तर त्या व्हरायटीच्या माध्यमातून किंवा त्या मालाच्या माध्यमातून त्यांना तर भाव भेटूच राहिला, त्या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून निर्यात झाल्यामुळे भाव तर भेटूच राहिला. पण जे लोक पूर्णपणे जैविक न करता रासायनिक करता, त्या रासायनिक केलेला माल एक्सपोर्ट तर होत नाही, मग त्या मालाचं काय? मग तो माल जर आपल्याच आजूबाजूला राहिला, म्हणजे भारतातल्या भारतात जर राहिला, तर भारतामध्ये फक्त महाराष्ट्र राज्यच मिरची पिकवत नाही, तर कर्नाटकसुद्धा पिकवतं, तेलंगणासुद्धा पिकवतं, गुजरातसुद्धा पिकवतं, MPसुद्धा पिकवतं. म्हणजे महाराष्ट्राच्या इतर राज्यांमध्ये सुद्धा मिरची लागवड ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. अशा वेळेस जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिरची लागवड झाली तर उद्या भाव वाढायच्या ऐवजी डगमगूसुद्धा शकतात. आता ज्या शेतकऱ्यांनी हिवाळ्यामध्ये मिरची लागवड केली होती त्यांचे प्लॉट तर आता मे, जून, जुलैपर्यंत, म्हणजे आता मेपर्यंत संपले. माझं तर आहे अजून काही शेतकऱ्यांचे संपले, त्यांनी आता परत मिरची लागवड करण्याचं नियोजन हे केलेलं आहे. पण आता ज्यांचे भाव इथंच कमी भेटले त्यांना परत मिरची लागवड करण्याची हिंमत ही होत नाही आहे. ज्या शेतकऱ्यांनी हिवाळ्यामध्ये मिरची लागवड केली होती त्यांना यावर्षी भाव न मिळाल्यामुळे उन्हाळ्यामुळे ते शेतकऱ्यांनी मिरची लागवड ही कमी करून टाकली. मग त्याच्यामुळे जे शेतकरी आता एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मिरची लागवड करतील आणि जूनमध्ये जेव्हा त्यांचा माल सुरू होईल त्यावेळेस आवक ही लिमिटेड असेल, त्यावेळेस निश्चितपणे तुमच्या मालाला भाव हा नक्कीच भेटेल. म्हणजे ॲज पर जे काही व्यापारी आहे त्यांचा मी सल्ला घेतला तर त्यांनी सांगितलं की आता ही गेली म्हणजे हिवाळी मिरची गेली, आता एप्रिल आणि मेमध्ये ज्या ज्या शेतकरी मिरची लागवड केली त्यांना जून जुलैमध्ये 2-3 तोड्यांचे भाव हे खूप चांगल्या पद्धतीने भेटू शकतात. आणि जेव्हा एप्रिल महिने मे महिन्याच्या शेवटी शेवटी आणि जूनमध्ये जे काही शेतकरी मिरची लागवड करतील तर तेव्हा एकत्र जर आवक सुरू झाली तर त्यावेळेस भाव डगमगतील. आणि ज्यावेळेस ज्या शेतकऱ्यांनी एप्रिलमध्ये मिरची लागवड केली आहे किंवा मेमध्ये मिरची लागवड केली आहे त्यांचे पण जून जुलैमध्ये प्लॉट हे खराब होतील. मग ते पावसाने असतील, कमी पाण्याने असतील किंवा अजून काही कारणं असतील, तर त्यावेळेस जे म्हणजे पावसाळ्यामध्ये मिरची लागवड करतील त्यांचा माल निघेल मग ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये, तर त्याही शेतकऱ्यांना भाव मिळण्याचे चान्सेस हे जास्त असतील.
म्हणून शेतकरी बांधवांनो, उद्या भाव वाढेल की नाही वाढणार हे एक अंदाज आहे. आणि मी एक शेतकरी आहे, मी एक अभ्यास करून तुमच्याशी बोलत आहे, पण मी स्वतः एक माणूस आहे, मी सुद्धा चुकू शकतो. माझ्या बोलण्यात जर काही चुका असतील तर सांगण्यापेक्षा चांगलं काय तुम्ही बघितलं ते थोडंसं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. या माहितीचा जर फायदा तुम्हाला झाला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यामध्ये नक्कीच मदत करा. आणि सर्वात महत्त्वाचा विषय मला तुम्हाला सांगायचा, काही एक सल्ला तुम्हाला द्यायचा, ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या होतील त्या चालूच राहतील, ते काही तुमच्या हातात किंवा माझ्या हातात नाही आहे. पण एक निश्चितपणे सांगेल की जर चढाओढीने शेती करू नका. म्हणजे दोन शेतकरी आहे, बांधाला बांध लागून आहे, हा 1 लाख खर्च करतो म्हणून त्याच्या तोडीस तोड म्हणून मी जर इकडे 2 लाख रुपये खर्च करतोय तर अशी चढाओढ अजिबात करू नका. जेवढा खर्च कमी होईल तेवढा खर्च कमी करण्याचा प्रयत्न सध्या राहू द्या, कारण आजचा कमी केलेला खर्चच तुमचा फायदा असणार आहे. जर तुम्ही खर्च करून बसलात, उद्या जर भाव नाही मिळाला तर मात्र हा खर्च करून तर बसलेलाच आहे, आता काही तुम्ही रिटर्न मिळवू शकणार नाही. भाव न मिळाल्यामुळे ते होईल ते नुकसान वेगळं राहील. म्हणजे परत तुम्ही मिरचीला कधीच हात लावणार नाही असं सुद्धा होऊ शकतं, कारण खर्च मिरची पिकाला एवढा असतो. म्हणजे काय म्हणतात ना, कमाई 8 आणे आणि खर्च रुपया, असं आपल्यासोबत होता कामा नाही. म्हणून सर्वात पहिले जैविक करण्यावरती भर द्या. दुसरा सल्ला माझा तुमचा असा असेल, जैविक का? कारण जैविकची रेजिस्टन्स पॉवर ही खूप जास्त असते. म्हणजे जवळपास 20 ते 25 दिवस तुम्हाला त्याच्यामध्ये ताकद असते जैविकमुळे. आणि रासायनिकमुळे ते एक हे आहे, काय म्हणतात ना त्याला, अशा काही गोष्टी आहेत त्या की आज दिले की उद्या रिझल्ट मिळतो, पण ते टिकाऊ रिझल्ट नसतात तुम्हाला, दीर्घकालीन रिझल्ट नसतात, शॉर्टकट असते ते, आज काही तर उद्या काही, पण ते लवकर प्लॉट खराब करण्याचं काम करत असतं रासायनिक. तर रासायनिकवर थोडासा भर हा कमी द्या, जैविकवर जास्त भर द्या आणि शक्यतो रेसिड्यू फ्री करण्यावरती भर द्या. मिशन समृद्धी आज शेतकऱ्यांना 90%पर्यंत जे काही औषधी मी सुचवतो ते 100% तर नाही, पण 90%पर्यंत ह्या पूर्णपणे केमिकल विरहित आहेत. म्हणजे जे शेतकऱ्यांना काय म्हणतात ना 100% जैविक करायचे आहे, अशा शेतकऱ्यांना आम्ही पूर्णपणे जैविक करण्याचा सल्ला नक्कीच देतो. जे खतं औषधी आज रासायनिकमधून शेतकऱ्यांना उपलब्ध होतात तेच खतं औषधी आम्ही लोकांना जैविकमधून सजेस्ट करतो, जेणेकरून त्यांचा खर्चही कमी होतो, उत्पन्नही वाढतं, प्लॉटही दीर्घकाळ टिकतात. त्याचा प्रॅक्टिकल अनुभव माझा आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मी ॲज अ शेतकरी या नात्याने तुमच्याशी बोलत असतो. ज्या काही गोष्टी मी माझ्या प्लॉटसाठी केलेल्या असतात त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. आणि मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नव्हे, तर मिशन समृद्धी हे शेतकरी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे. मग मी एक शेतकरी आहे, माझ्या सल्ल्याचा किंवा माझ्या माहितीचा जर तुम्हाला काही फायदा झाला तर या व्हिडिओला लाईक करा. लाईक याच्यासाठी करा की माझा उत्साह वाढेल की असे काही नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील.
आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली तर इतर मिरची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा, जेणेकरून तुमचे नातेवाईक असतील, मित्र असतील, त्यांचंसुद्धा नुकसान हे झालं नाही पाहिजे. त्यांनी काही नियोजनबद्ध ही शेती केली पाहिजे. काही अडचण वगैरे जर असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क, माझा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्यासोबत देतो आहे. काही अडचण आल्यास नक्कीच कॉल करा. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन करण्याचं काम मिशन समृद्धी अंतर्गत मी संदीप गायकी करत असतो. तर धन्यवाद मित्रांनो.